नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला कोणती रासायनिक खते टाकली पाहिजे, कधी टाकली पाहिजे, किती टाकली पाहिजे या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. हा व्हिडिओ जर तुम्ही बारकाईने आणि काळजीपूर्वक जर पाहिला तर कापूस का इतर कोणत्याही पिकाला जर तुम्हाला रासायनिक खताचा डोस जर करायचा असेल तर भविष्यात तुम्हाला कोणालाही विचारायची गरज पडणार नाही, याची शाश्वती मी देतो. शेतकरी मित्रांनो, विद्यापीठाने दिलेल्या शिफारसीनुसार जर आपण खत व्यवस्थापन जर केले तर या ठिकाणी आपल्याला अपेक्षित उत्पादन भेटू शकते. परंतु आजच्या महागाईच्या काळात नुसते अपेक्षित उत्पादन घेऊन आज आपल्याला जमणार नाही, तर आपल्याला विक्रमी उत्पादन घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. परंतु ज्या वेळेस आपण विक्रमी उत्पादनाचा या ठिकाणी विचार करत असतो त्यावेळेस रासायनिक खतांच्या योग्य मात्रा आपल्याला या ठिकाणी योग्य प्रमाणात वाढवावं लागतात. विक्रमी किंवा जास्तीचे उत्पादन या ठिकाणी घेत असताना आपण आपल्या कोणत्याही पिकाला टाकत असलेल्या रासायनिक खतांचे जर आपण विभाग केले आणि ती रासायनिक खते जर आपण टप्प्याटप्प्याने जर आपल्या पिकाला जर दिली तर त्या रासायनिक खतांची उपयुक्तता व उपलब्धता वाढवून आपण सहजरित्या या ठिकाणी विक्रमी उत्पादनापर्यंत या ठिकाणी जाऊ शकतो. विक्रमी उत्पादन घेत असताना आपण आपल्या पिकाला प्रत्येक अन्नद्रव्याची गरज या ठिकाणी पूर्ण करणे या ठिकाणी गरजेचे, परंतु बरोबर त्यासाठी आपल्या पिकाला नेमकी कोणती अन्नद्रव्ये लागतात, किती लागतात, कधी लागतात हे माहीत असणं या ठिकाणी गरजेचं आहे. हेच जर आपल्याला या ठिकाणी माहीत नसेल तर कापूस काय इतर कोणत्याही पिकाचे आपण रासायनिक डोसचे या ठिकाणी नियोजन करू शकत नाही. ही वस्तुस्थिती आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. कोणत्याही पिकाच्या सशक्त, संतुलित, निरोगी व उत्पादक वाढीसाठी 17 प्रकारच्या अन्नद्रव्यांची या ठिकाणी गरज असते. या 17 अन्नद्रव्यांची कमतरता इतर कोणतेही पर्यायी अन्नद्रव्य या ठिकाणी ती गरज ती भागू शकत नाही. या 17 अन्नद्रव्यापैकी एक जरी अन्नद्रव्य आपल्या पिकाला या ठिकाणी कमी जर पडलं तर त्याचे डायरेक्ट परिणाम आपल्या मुख्य पिकाच्या उत्पादनावर या ठिकाणी होत असतात. ही वस्तुस्थिती आपण समजून घेणे या ठिकाणी गरजेचे. या 17 अन्नद्रव्यांचे प्रामुख्याने 4 मुख्य भाग पडतात. तर ते कोणते? ही आहे 17 अन्नद्रव्य आपल्या पिकांना लागतात. पहिला आहे नैसर्गिक अन्नद्रव्य, दुसरा आहे मुख्य अन्नद्रव्य, तिसरा आहे दुय्यम अन्नद्रव्य आणि चौथा आहे सूक्ष्म अन्नद्रव्य. आता ह्या नैसर्गिक अन्नद्रव्यामध्ये कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे आपल्या पिकाला हवा आणि पाणी यामार्फत मोफत भेटत असतात. परंतु उरलेली 14 अन्नद्रव्य ही आपल्याला आपल्या जमिनीतून या ठिकाणी द्यावी लागतात. तर या 14 अन्नद्रव्यांचे परत प्रामुख्याने या ठिकाणी 3 मुख्य भाग पडतात. एक आहे मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य. आता मुख्य अन्नद्रव्यामध्ये प्रामुख्याने नत्र, स्फुरद, पालाश या अन्नद्रव्यांचा या ठिकाणी समावेश असतो.
हे अन्नद्रव्य आपल्या पिकाला खूप जास्त प्रमाणात या ठिकाणी लागत असतात, म्हणून त्याला मुख्य अन्नद्रव्य म्हणतात. आता उदाहरण जर द्यायचं झालं मुख्य अन्नद्रव्यांचं, जसं की 10-26-26 आसन, 15-15 आसन, 9-24-24 आसन, 14-35-14 आसन, 12-32-16 आसन किंवा युरिया सुपर फॉस्फेट पोटॅश आसन, ही झाली मुख्य अन्नद्रव्य. दुसरं आहे दुय्यम अन्नद्रव्य. दुय्यम अन्नद्रव्य ही पिकाला मुख्य अन्नद्रव्याच्या खालोखाल म्हणजे मुख्य अन्नद्रव्यापेक्षा कमी प्रमाणात त्या ठिकाणी लागत असतात. तर दुय्यम अन्नद्रव्यामध्ये प्रामुख्याने कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर या तीन अन्नद्रव्यांचा या ठिकाणी समावेश होतो. ही तीन अन्नद्रव्य आपण जसं की ICL company या ठिकाणी पॉलिसल्फेट, पॉलिफर्ट येतं, पॉलिहॅलाइड येतं, या खतांच्या गोण्यामार्फत आपण ही दुय्यम अन्नद्रव्य या ठिकाणी आपल्या पिकांना देऊ शकतो. आणि तिसरं शेवटचं आहे सूक्ष्म अन्नद्रव्य. या सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये zinc, boron, manganese, ferrous, molybdenum, chlorine आणि निकेल या घटकांचा, या अन्नद्रव्यांचा या ठिकाणी समावेश होतो. ही अन्नद्रव्य मुख्य आणि दुय्यम अन्नद्रव्यापेक्षा आपल्या पिकाला फार कमी क्वांटिटीमध्ये लागत असतात, फार कमी प्रमाणात या ठिकाणी लागत असतात, म्हणून त्यांना देताना सूक्ष्म अन्नद्रव्य ही नाव दिलेलं आहे. जसं की आपल्या भाजीमध्ये मिठाला जेवढं अनन्यसाधारण या ठिकाणी महत्व आहे, तसं कुठल्याही पिकाचा या ठिकाणी रासायनिक खताचा ढोस करताना सूक्ष्म अन्नद्रव्यांना तेवढं महत्व या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. म्हणून रासायनिक खतांचा डोस करताना मुख्य, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचा या ठिकाणी विचार करणे या मुख्य, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्यां व्यतिरिक्त अजून एका अन्नद्रव्याची आपल्या पिकाला या ठिकाणी अत्यंत गरज असते आणि ते अन्नद्रव्य म्हणजे सिलिकॉन.
तर आता
तर मित्रांनो, आता ही 17 अन्नद्रव्य कशी होतात आपण ते बघूया. तर पहिलं आहे नैसर्गिक अन्नद्रव्य 3, मुख्य अन्नद्रव्य 3, दुय्यम अन्नद्रव्य 3, सूक्ष्म अन्नद्रव्य 7 आणि सिलिकॉन 1 अशी 17 अन्नद्रव्य होतात. या 17 अन्नद्रव्यांचं आपल्या पिकाला योग्य प्रमाणात जर दिली तर आपल्याला विक्रमी किंवा चांगले वाढीचे उत्पादन भेटू शकते, हे संशोधनानंतर सिद्ध झालंय. कापूस पिकाला रासायनिक खताचा डोस करताना मुख्य आणि दुय्यम अन्नद्रव्याबरोबर जर सूक्ष्म अन्नद्रव्य जर दिले तर आपल्याला भरघोस विक्रमी उत्पादन भेटू शकते, यात काही शंका नाही. शेतकरी मित्रांनो, आता आपण बघितलं की झाडाच्या सशक्त, निरोगी आणि उत्पादक वाढीसाठी 17 प्रकारची अन्नद्रव्य ही गरजेची असतात. मग या 17 अन्नद्रव्यांचा वापर करून आपण एक रासायनिक खतांचे संयुग या ठिकाणी बनवलेलं आहे. तर आतापर्यंत आपण कापूस पिकाला या ठिकाणी कोणती खतं द्यायची हे आपण बघणार आहोत, किती द्यायची ते पण बघणार आहोत. पण कापूस पिकाला खतं द्यायची कधी हा एक महत्त्वाचा प्रश्न होता. शक्यतो कापूस पिकाला रासायनिक खताचा डोस हा पेरणीपूर्वी किंवा लागवडीच्या वेळी या ठिकाणी द्यायला पाहिजे. परंतु यंदाच्या वर्षी अवेळी पावसाने अचानक हजेरी लावल्यामुळं बहुतांश शेतकऱ्यांनी या ठिकाणी रासायनिक खतांचा डोस या ठिकाणी टाकलेले नाही.
तर मग हा डोस लागवडीनंतर 15 ते 20 दिवसांच्या दरम्यान आपण कापूस पिकाला या ठिकाणी द्यायला पाहिजे आणि दुसरा डोस 55 ते 60 दिवसाच्या दरम्यान कापूस पिकाला आपण द्यायला पाहिजे.
लागवडीनंतर
15 ते 20 दिवसांनी आपल्या कापूस पिकाला कोणता रासायनिक खत द्यायला पाहिजे ते आपण बघूयात. तर पहिला डोस आहे, या ठिकाणी आपल्याला 10-26-26 किंवा 9-24-24 या ठिकाणी आपल्याला एक बॅग घ्यायची आहे. त्यानंतर युरिया 25 किलो घ्यायची आहे आणि चांगल्या कंपनीचे ह्युमिक 8 ते 10 किलो या ठिकाणी घेऊन हे खत आपल्याला सरीत टाकून त्यानंतर हे रासायनिक खत आपल्याला माती आड करणे या ठिकाणी गरजेचं आहे आणि माती आड करून हलकेसे पाणी या ठिकाणी द्यायचे आहे. अशा प्रकारे लागवडीनंतर 15 ते 20 दिवसांनी आपल्याला हा डोस या ठिकाणी संपूर्ण घ्यायचा आहे. हा डोस टाकल्यानंतर लागवडीनंतर 55 ते 60 दिवसांनी आपल्या पिकाला 17च्या 17 अन्नद्रव्यांची अत्यंत गरज असते. तर त्यावेळी कोणत्या रासायनिक खताचे संयुग वापरले पाहिजे तो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. तर आता दुसरा डोस आहे. हा दुसरा डोस आपल्या उत्पादकतेच्या नुसार हा अत्यंत या ठिकाणी गरजेचा आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला 9-24-24 च्या या दोन बॅगा या ठिकाणी घ्यायच्या आहे. पॉलिसल्फेट 25 किलो, ट्रेसमिन 10 किलो, सिलिकॉन एक बॅग आणि युरियाची एक बॅग या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. तर आता ही 17 अन्नद्रव्य या डोसच्या माध्यमातून कशी बसतात ते सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. आता 9-24-24 या रासायनिक खतातून आपल्याला NPK म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश ही तीन मुख्य अन्नद्रव्य या ठिकाणी भेटणार आहे. त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्यासाठी आपण पॉलिसल्फेट या खताचा या ठिकाणी वापर केलेला आहे आणि या पॉलिसल्फेट मधून आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर ही तीन दुय्यम अन्नद्रव्य या ठिकाणी भेटणार आहे. आता ट्रेसमिन हे ॲरिस कंपनीचे पार्शियली चिलेटेड या ठिकाणी मायक्रोन्यूट्रिएंट आहे. या पार्शियली चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट मधून आपल्याला ferrous, manganese, zinc, copper, boron आणि मॉलिब्डेनम ही सूक्ष्म अन्नद्रव्य या ठिकाणी भेटणार आहेत. आणि त्यानंतर आपल्याला एक बॅग सिलिकॉनचे या ठिकाणी वापर करायचा आहे. या सिलिकॉन मधून आपल्याला SiO2 नावाचा अन्नद्रव्य घटक हा भेटणार आहे आणि एक बॅग या ठिकाणी आपल्याला युरियाचा या ठिकाणी वापर करायचा आहे. तुम्ही बारकाईने जर या ठिकाणी लक्ष जर दिलं तर 17ची 17 अन्नद्रव्य या डोसच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या पिकाला भेटत असतात. अशा प्रकारे रासायनिक खतांचे नियोजन तुम्हाला करायचं आहे आणि ह्या रासायनिक खताचा या ठिकाणी जर वापर जर केला तर तुम्हाला अपेक्षित चांगले दर्जेदार भरघोस उत्पादन भेटू शकते. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.